Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉ. अशोक उईके यांच्या उपस्थितीत सेवा हक्क दिनानिमित्त शपथ. लोकसेवा हक्क अधिनियमाची दशकपूर्ती व सेवा हक्क दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन येथे शपथ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉ. अशोक उईके यांच्या उपस्थितीत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना शपथ देण्यात आली. यावेळी श्री उईके यांच्यासह जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, उपजिल्हाधिकारी जयराम देशपांडे, जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार, कार्यकारी अभियंता विक्रम शिरभाते, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संतोष डाबरे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी क्रांती काटोले, जिल्हा समन्वयक अधिकारी फिरोज पठाण यांच्यासह सर्व विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते. अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडागळे यांनी उपस्थितांना लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत शासकीय सेवा पारदर्शक पद्धतीने, विहित कालमर्यादेत व सौजन्याने पात्र व्यक्तींना उपलब्ध करून देण्याची जबाबदारी प्रामाणिकपणे, निष्ठेने, सचोटीने, संवेदनशीलतेने, तत्परतेने पार पाडण्यासाठी कटिबद्ध राहील, अशी शपथ दिली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.